आणि प्रभाग नंबर दहा नंबरचा जो पॅनल आहे तो खोपोलीमध्ये पूर्ण चर्चा आहे की सर्वात स्ट्रॉंग पॅनल या विभागात असल्याचं सर्वांमध्ये चर्चा आहे. शिळफाटा खोपोलीचं हे नाक समजलं जातं, फक्त हे पंचवीस वर्ष बोललं जातं, पण आता भविष्यात हा पॅनल निवडून आल्यानंतर विजयाची नांदी ठरल्यानंतर विकास पर्व शिळफाट्यावर खऱ्या अर्थाने चालू होणार आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं काम श्रीरामाची संपूर्ण आकार मूर्ती करण्याचं ठरलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही इथं खेळाचे मैदान नाही आहे, तर मुलांना एक कोर्ट करण्याचं आमचं नियोजन ठरलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या मागे जी काय शिवसृष्टी उभी करणार आहोत ते सर्व आम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या विकासनामामध्ये वचननामामध्ये ठेवलेले आहेत. एक चांगली गोष्ट आहे की सर्व उमेदवारांना खरं धन्यवाद की त्यांनी तसा का खोपोलीचा वचननामा बनवला, त्याबद्दल त्यांनी शिल्प आपल्या ह्या फक्त प्रभाग क्रमांक दहाचा वचननामा आपण बनवलेला आहे. जास्त काही बोलत नाहीये साहेब. या सर्वात जास्त आपल्या नगराध्यक्षाच्या विजयाच्या वाटामध्ये प्रभाग नंबर दहाचा सर्वात मोठा लीड असणार आहे याचा मला आत्मविश्वास वाटतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. वंदे
मागे मागे.
छत्रपती शिवाजी महाराज.